नमस्कार, मी पंजाब डख. राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ म्हणजे ह्या 6 5 11 जिल्ह्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर तो पाऊस हिंगोलीकडे येईल काही भागात, त्याच्यानंतर तो परभणीकडे येईल, ते बीड जिल्ह्यात काही जाईल, जालनाकडे राहील, बुलढाण्याकडे राहील, इकडे जळगावकडे देखील राहणार आहे. पण राज्यात मात्र सध्यानं 6 तारखेपर्यंत असाच भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. जिकडे पडला तिकडेच पाऊस पडणार आहे, ज्यांना सोडून दिला त्यांना सोडून देणार आहे. म्हणून जशी शेतीची कामं करायची वेळ असेल तशी तुम्ही शेतीची कामे करून घ्या, कारण की राज्यात असा सध्या तरी सर्वदूरचं वातावरण नाही. फक्त जास्त वरुण राजाची कृपा मात्र नागपूर, वर्धा, भंडारा, यवतमाळ, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, बुलढाणा, त्यानंतर जळगाव, त्याच्यानंतर इकडं धुळे, नंदुरबार या भागाकडे जरा वरुण राजाची जास्त कृपा आहे. सध्या तरी पाऊस 10 तारखेपर्यंत त्या पट्ट्यामध्येच पडणार आहे आणि त्याच्यानंतर थोडाफार ते पाऊस काय होईल हिंगोलीकडं, नांदेडकडं, त्याच्यानंतर परभणीकडं, त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात काही भागात, त्याच्यानंतर नगर जिल्ह्याच्या काही भागात, त्याच्यानंतर इकडं संभाजीनगरकडं, जालन्याकडं, बुलढाण्याकडे असा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यात तरी सध्या सर्वदूरचं वातावरण नाही, फक्त तू विखुरलेल्या स्वरूपातच पाऊस पडणार आहे, भाग बदलतच पडणार आहे, सर्वदूरचा सध्या पाऊस नाही. म्हणून योगायोगाने जशी शेतीची कामे करायची असेल तर तुम्ही शेतीची कामे करू शकता. कापसाच्या देखील मशागती करून घ्या. धन्यवाद.